नमस्कार, मी आत्ता आहे आमच्या गावाच्या पलीकडेच असणाऱ्या वांद्री गावच्या सोमेश्वर मंदिरात.
साधारण पाच ते सात वर्षांपूर्वी या देवळाचं जीर्णोद्धाराचं काम पूर्ण झालं. अतिशय सुंदर पद्धतीने हे नवीन बांधकाम करण्यात आलेलं आहे. मंदिराच्या चारही बाजूंनी दगडी बांध आहेत. मंदिराचा आवार प्रशस्त आहे. हे सोमेश्वराचे जागृत देवस्थान असून वांद्री गावचे ग्रामदैवत देखील आहे. श्रावण महिन्यात येथे सप्ताह साजरा केला जातो. सप्ताह म्हणजे सात दिवस अखंड परमेश्वराचे भजन करणे. दरवर्षी महाशिवरात्रीचा उत्सव देखील येथे मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. हे मंदिराचे गर्भगृह आहे. या मंदिरातील आश्चर्य म्हणजे चार ते पाचच फुटावर पाणी लागलेली इथे एक विहीर आहे. अशा दोन विहिरी या मंदिराच्या प्रांगणात आहेत. बाराही महिने या विहिरींना भरपूर पाणी असते. पावसाळ्यात तर या विहिरी अगदी ओथंबून वाहत असतात. आमची स्पृहा आणि स्वरा त्या विहिरीतलं पाणी काढण्यात मग्न होत्या. ज्यावेळी इथे उत्सव असतो तेव्हा अखंड अभिषेक याच पाण्याने केला जातो. ही पाण्याची अजून एक छोटी विहीर आहे. मंदिराचा परिसर पाहून झाल्यावर आम्ही घरी जायला निघालो.